आज आपण दाखवूया वालाचं ओलं बिरडं.
वाव! गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पाला एकवीस मोदक प्रचंड आवडतात आणि तो समाधानी होतो आणि आपण वेगळ्याच कारणासाठी समाधानी होतो, ते म्हणजे ते एकवीस मिनिटात फस्त केल्यामुळे.
बरोबर.
घराघरात गणपती असतात आणि एकवीस मिनिटात सगळेजण ते फस्त करतात. पण गणपती बाप्पाचा माहोल आहे सध्या सगळीकडे आणि त्यासाठीच आपण नैवेद्य दाखवतोय वेगवेगळ्या प्रकारचे पारंपरिक. आणि यासाठीच आजच्या परत आपल्या भागात आलेल्या आहेत अर्चनाताई आरते.
बरोबर.
खूप खूप स्वागत ताई lokmat sakhiमध्ये.
नमस्ते.
आज आपण काय दाखवणार आहोत आपल्या प्रेक्षकांना?
आज आपण दाखवूया वालाचं ओलं बिरडं. जनरली बरेच जण नारळाचं दूध वापरून काही पदार्थ करत नाही ना, पण आमच्याकडे स्पेशली ओलं बिरडं करतात, त्याला नारळाचं दूधच घालतात.
वा,
आणि सुकं बिरडं असेल तर तुम्ही ते नारळाचं दूध नाही घालायचं की झालं सुकं बिरडं.
क्या बात आहे. सो आता आपण नारळाचे बिरडं बघूयात, पण त्याआधी ताई कशा आहात?
येस. मस्त मजेत.
मजेत? कसं चाललंय?
येस, छान सगळं चाललेलं आहे, मस्त.
छान सगळं? सो
आणि आता गणपती म्हणजे अजून छान.
<laughs> सो गणपती बाप्पा सुद्धा आलेले आहेत सगळीकडे आणि छान असं वातावरण झालेलं आहे गणपती बाप्पाचं
आणि आमच्याकडे हा नैवेद्य असतो हा वालाच्या बिरड्याचा.
तुमच्याकडे.
म्हणजे वालाचं सुकं बिरडं असतं आम्हाला गणपतीच्या दिवशी करतो आम्ही, आणि गौरीच्या दिवशी आम्ही ओलं बिरडं करतो, असं आहे.
अच्छा, ओके. सो ही गौरीच्या दिवसाची तुमच्याकडची रेसिपी आहे.
येस येस रेसिपी.
ओके, चला आता आपण बघूयात कसं बनवायचं वालाचं बिरडं, ओलं वालाचं बिरडं.
चालेल चालेल. नारळाच्या दुधातलं वालाचं बिरडं करण्यासाठी आपण मोड आलेले वाल घेतलेले आहेत.
हम्म.
सोललेले वाल, कांदा, घट्ट नारळाचे दूध, साखर, हिंग, कोथमीर, मिक्स मसाला, मीठ, जिरं, काळं मिरी, हळदी पावडर आणि कढीपत्ता. तर आपण गॅस सुरू करूया.
येस.
तेल घेऊया साधारण दोन ते तीन टेबलस्पून. तेल तापल्यावर आपण जिरं आणि काळं मिरी टाकायचं आणि कढीपत्ता टाकायचा आहे.
हो चालेल.
तर थोडी वाट बघूया.
थोडंसं तेल गरम करून घ्यायचंय, एक एक अर्धा मिनिट.
थोडं तेल गरम करून घ्यायचं आहे. हां, बघू आपण कोथिंबीरीचं, कोथिंबीर टाकून झालंय का बघू. नाही, अजून व्हायचंय.
सो ही ट्रिपलायची असल्यामुळे थोडासा वेळ लागतो ना गरम व्हायला कढई.
आणि ह्या ही भांडी बरी पडतात पण करपत वगैरे नाहीत अजिबात.
हम्म. ट्रिपलायची आणि हेल्थसाठी पण चांगली असते.
हो
तरी ही पण झटपट रेसिपी आहे ताई.
हो,
सो तेल गरम होत आहे आणि
ही पण म्हणजे पंधरा मिनिटाची आहे. तुझं वाल शिजेपर्यंतचीच ही रेसिपी.
ओके.
वाल शिजलं की मग काय प्रॉब्लेम नाही. आणि मग ह्याच्यात मस्त असा गरम गरम भात लोणचं बाजूला किंवा लिंबाची फोड, मस्त लागतं.
वाव, डाळ भात आणि
डाळ भात नाही, बिरडं भाला भातावरतीच घ्यायचं.
हो का?
भात, ओलं बिरडं, लिंबाची फोड, बास समाधान.
एक नंबर. हम्म. म्हणजे असं थोडं थपथपीत होतं ते.
हां, एकदम पण नाही, पण थोडं लिक्विडमध्येच असतं.
लिक्विडीच असतं.
येस. हे बघ, आपण आता ह्याच्यामध्ये जिरं घालूया. साधारण अर्धा चमचा तरी लागेल आपल्याला जिरं.
हम्म.
काळं मिरी सात ते आठ दाणे.
हम्म.
नंतर कढीपत्ता घालूया.
लहानपणापासून काही आवड आहे तुम्हाला जेवण बनवायची?
येस.
मस्त फोडणीचा आवाज येतो तडतडीत. हम्म.
हळदी पावडर, वाल आहे म्हटल्यावर हिंग घालायचाच.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर साधारण एक मोठा कांदा किंवा दोन छोटे कांदे असे कापून घेतलेले आहेत आणि त्याचा कांदे आपण परतून घ्यायचे आणि थोडीशी कोथमीर मला आवडते आधी घातलेली, फोडणीत टाका किंवा अशी पण टाका, पण एक छान असं मस्त वाटतं.
हम्म. फोडणीत टाकायची थोडीशी. हम्म. आणि थोडं शिजवून घ्यायचं ना?
हां, थोडा कांदा मऊसर करून घ्यायचा की मग आपल्याला वाल करायचं, कारण वाल शिजेपर्यंत पण तो कांदा मऊ होतो.
हम्म.
तर थोडंसं तरी वाल आपल्याला थोडासा कांदा परतून घेऊया.
हम्म.
झाकण देऊया,
हम्म. एक दोन मिनिट शिजवून घ्यायचं.
दोन मिनिटं शिजवून की आपण पुढची प्रोसेस.
जास्त वेळ शिजवला करप करपून जातो कांदा, त्यामुळे.
हां, थोडासा तो ब्राऊन होतो ना मग ते बरोबर नाही.
हम्म. लहानपणापासून जेवणाची आवड आहे बनवायची
जेवणाची आवड म्हणजे मी ना माझी मी लहानाची मोठी माझ्या आजीकडे झाली ना, आईच्या आई.
का?
आई बाबा दोघंही जॉब करायचे, मग घरात कोण कोणी नसायचं, त्यामुळे मी आजीकडे.
हम्म.
त्यामुळे आजी प्रचंड म्हणजे सुगरण म्हणतात ना, म्हणजे पूर्वीच्या बायका, एक ती नऊवारी साडी नेसायची, सोवळ्यातली होती आणि खूप प्रचंड छान टेस्टी जेवण बनवायची.
हम्म. आणि प्रेमळ पण.
फार म्हणजे माझं आणि आजीचं म्हणजे खूपच बॉन्डिंग.
हम्म.
त्यामुळे त्या सगळ्या पदार्थ करताना तिच्याबरोबर बसायचं, ती ऑटोमॅटिकली आवड झाली.
निर्माण झाली.
हां, आता कांदा थोडासा मऊसर झालेला.
आजीने शिकवलेली मग कोणती रेसिपी होती पहिली?
तेलपोळी आहे, तेलपोळी, भानोळं, वाल घेऊया आपण.
तेलपोळी. हम्म.
इकडे पाव किलो वाल घेतलेले आहेत.
पाव किलो आणि भिजवून घेतलेत.
हां, म्हणजे आधी भिजवले, आदल्या दिवशी भिजवायचे, मग ते कपड्यात बांधून ठेवायचं आणि मग ते बांधलेले असतात त्याला मोड येतात.
हम्म. हम्म.
मोड आले की मग त्याच्यामध्ये
एक दिवस ठेवायचं ना असं?
हां, एक दिवस पूर्ण ठेवायचं. म्हणजे रात्री आम्ही भिजत घालतो आणि सकाळी आई बांधते. हे सगळी कामं माझी आई करते.
हम्म.
त्याच्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये घालूया आपला मसाला.
हम्म.
साधारण दोन चमचे घेते मी
हम्म.
मीठ चवीप्रमाणे
ओके.
आणि थोडीशी साखर, एक अर्धा चमचा,
क्या बात है! म्हणजे थोडंसं गोडपणा पण असणार.
थोडासा स्लाइटली. आता ह्याच्यात थोडं पाणी घालूया आपण.
हम्म.
हे थोडंसं शिजल्यावर नंतर मग आपण त्याच्यात दूध घालायचं. दुधामध्ये नाही शिजवायचं डायरेक्टली, कारण दूध नाही, वाटण नाही टाकत.
ओके, म्हणजे खोबऱ्याचं वाटण नाही टाकायचं त्यात.
आमच्याकडे नारळाचं दूध घालतात आणि त्याच्यावर अगदी घट्ट दूध घातलं तर, आणि जर घट्ट दूध नसेल तर त्याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पिठी घालायची, म्हणजे ते जरा बिरड्याला जाडपणा येतो.
ओके. जाडपणा येतो.
आता आपण हे मोठ्या फ्लेमवरती शिजू द्यायचं.
ओके, म्हणजे झालेली आहे तशी रेसिपी.
साधारण आता एक दहा मिनिटं तरी आपल्याला वाल शिजायला लागतील.
शिजायला लागते.
की झाली की त्याच्यात त्याच्यामध्ये आपण काढून लीड काढून त्याच्यामध्ये आपण नारळाचं दूध घालायचं की बस झाली रेसिपी.
हं. क्या बात है!
आणि गरम गरम भात, लिंबाची फोड.
सो आता हं. तर ताई सगळीकडे बाप्पाचा छान माहोल आहे.
येस.
सगळीकडे छान धूमधाम सुरू आहे गणपती बाप्पाची. मस्त प्रसन्न वातावरण झालेलं आहे. तुमच्यासाठी किती खास आहे बाप्पा?
माझ्यासाठी खासच खास आहे, कारण इव्हन सगळ्यांसाठी असतो, कारण गणपती बाप्पा आपल्या घरी येणार म्हणजे हीच गोष्ट किती महत्वाची आहे आणि सगळ्यांच्याकडे येत नसतो हा गणपती. म्हणजे आपण नशीबवान की आपल्याकडे गणपती येतो, त्यांचं प्रस्थान असतं आपल्याकडे.
हं.
आणि आमच्याकडे गौरी माता पण असते आणि गणपती पण असतो.
हं.
म्हणजे ते सात दिवस एवढे छान असतात ना, ते एक वातावरणच वेगळं असतं.
हं.
त्यांचं घरात एंट्री झालेलं म्हणजे एवढं वेगळं, म्हणजे त्या वाईब्स पण एवढ्या छान असतात की असं वाटतं की असं कंटिन्यूस आपल्या घरी राहावं, गणपती बाप्पांनी यावं आणि जाऊच नाही.
हो. हं. येस. आणि हेच असतं. आणि अशी एखादी आठवण आहे का गणपती बाप्पाची तुमच्या आयुष्यातली, की हा ही मला सांगायला आवडेल तुला सायली, अशी काही आठवण आहे?
अशी आठवण अशी नाही का, पण दरवेळेला असं काही ना काहीतरी चांगलंच असतं. आणि काही नवीन कामाची सुरुवात असेल तर त्याच्या अगोदर ते म्हणजे गणपती बाप्पाच्या दिवसामध्ये होते. म्हणजे मी जेव्हा चॅनलला सुरुवात केली, यूट्यूब चॅनलचं सुरुवात केलं, ती पहिली माझी रेसिपी मोदकाचीच होती.
क्या बात है!
तेव्हा मी I F N Marathi करायची, तर पहिली रेसिपी मोदकाचीच आली आणि त्याच्यानंतर जो सुरू झाला फ्लो तो थांबलाच नाही.
हं. बाप्पाने खूप दिलंय ना?
येस
हां, मस्त घमघमाट सुटलेला आहे आणि छान आपलं असं बर बिरडच झालेलं आहे.
येस, बिरडं तयार आहे आता.
है ना? आता छान असं बिरडं आपलं तयार झालेलं आहे. आपण बघूयात एकदा झालंय का? आहाहाहा! हम्म, मस्त सुगंध दरवळतोय.
मी म्हणजे दाखवते पण की शिजलेलं आहे.
वॉव!
हे बघ, म्हणजे ते असं बरोबर शिजलेलं आहे की पूर्ण पण नाही हे झालेलं आहे.
हं, येस.
गॅस बंद करूया आणि आपण हो
हं. आणि असं ओलसर ठेवायचंय. हम्म. एकदम असं मस्त टेम्प्टिंग दिसतंय हां ताई.
हम्म.
वाह! क्या बात है! मस्त असं ओलं बिरडं झालेलं आहे तयार.
हे तुझ्यासाठी.
माझा आवडता पार्ट, या शोचा पूर्ण आवडता पार्ट म्हणजे हे फूड टेस्ट करणं आणि त्यात ताई तुमच्या हातचं खायला मिळतं म्हणजे माझं भाग्य, माझं नशीब.
गरम आहे हा, हळू
हम्म.
गरम आहे ना.
वॉव!
अगं तो असा मस्तपैकी गरम-गरम भातावर घ्यायचा आणि सोबत त्याच्यावर लिंबू पिळायचा.
हं.
एक नंबर.
मी कधीच कोणाच्या जेवणाची खोटी स्तुती करत नाही, आजपर्यंत केलेली नाही.
हं.
पण हे खरंच कमाल रेसिपी आहे. म्हणजे वालाचं बिरडं आमच्याकडे पण म्हणतं. सो अशी मस्त गोड तिखट चव आलेली आहे ह्यामध्ये आणि त्यात नारळाचा रस असल्यामुळे ना एक वेगळंच काहीतरी हं, मस्त एकदम भारी.
हं, हं. सुरबटपणा येतो एक वेगळा.
मला खूप आवडली आणि ही ना रेसिपी आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या सखींना आवडणार आहे आणि सगळ्या ट्राय करून बघायचं तुम्ही ही रेसिपी, कारण की ही रेसिपी कमाल भारी आहे.
Thank you.
गणपतीच्या नैवेद्यातला सगळ्यात भारी पदार्थ आहे हा आणि आवडता सुद्धा.
आवडता पदार्थ.
एकदम पारंपरिक वालाचं बिरडं, पारंपरिक पदार्थ तुम्हाला हा घरी ट्राय करून बघायचा आहे. नक्की ट्राय करा आणि कसा वाटला तुम्हाला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. ताई, तुम्ही मला तृप्त केले, तृप्त. हा खूपच भारी रेसिपी होती ही वालाचं बिरडं, मला प्रचंड आवडलेली आहे. आणि thank you so much, तुम्ही आजच्या आमच्या या एपिसोडमध्ये सहभागी झालेला आहात आणि नेहमीच तुमचं आणि lokmat sakhiचं एक खूप खास नातं आहे, त्यासाठी कधीही फोन केला, ताईंना बरं नाही आहे ॲक्च्युली, सो मी सांगू का आमच्या प्रेक्षकांना?
येस. सांग पाहिजे तर.
<chuckles> सो ताईंचं ऑपरेशन झालेलं आहे आणि ताईंना म्हणजे खूप दिवस त्या आजारी होत्या आणि बेडरेस्टवर होत्या ताई, तरी पण माझ्या एका फोनवर त्यांनी करूयात ना आपण रेसिपी, करूयात शूट असं सांगून
कारण रेसिपी म्हटलं म्हणजे काय ते अंतर्मनातनं येतं ते.
<chuckles> आणि त्यासाठी lokmat sakhiसाठी, lokmat sakhiचं आणि तुमचं खरंच खूप खास नातं आहे आणि नेहमीच तुम्ही आमच्यासाठी नेहमी उभ्या असता.
येस.
एक अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद म्हणून तुम्ही आमच्यासोबत नेहमी उभ्या असता.
मला मला आशीर्वाद आहे अन्नपूर्णा देवीचा.
येस.
I am not मी नाही अन्नपूर्णा.
<chuckles> येस.
<laughs>
आणि हे तुम्ही मला मागच्या एपिसोडमध्ये पण सांगितलं, मला पूर्ण चांगलं आठवतंय.
हो, हो.
आणि खरंच ताई, तुम्हाला बाप्पा बळ देव आणि बाप्पाने तुम्हाला आशीर्वाद देऊन लवकरात लवकर बरं करू दे, हीच आमची आणि lokmat sakhiकडनं पूर्ण तुम्हाला सगळ्यांची प्रार्थना आहे तुमच्यासोबत. तुम्ही लवकर बऱ्या व्हा आणि लवकर व्यवस्थित छान काम करा आणि उभ्या राहा.
Thank you. Yes.
आम्हाला सगळ्यांना तुम्हाला खूप पुन्हा एकदा अशा तुमच्या रेसिपी बघायच्या आहेत. सो येस.
नक्कीच.
आणि आता जाता जाता तुम्हाला एक छोटंसं गिफ्ट आहे आमच्याकडून आणि पानेरीकडून. so ही छान साडी तुम्हाला आम्ही देतोय, नक्की नेसा आणि छान छान फोटो काढून नक्की पोस्ट करा.
Thank you. येस, नक्कीच.
येस. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा मला कमेंट करून नक्की कळवा. lokmat sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much. Ganpati Bappa Mangalmurti.
Morya. Morya.